15 ऑगस्ट देशभरामध्ये स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर युवा सेनेच्या वतीने व पुरातन खात्याच्या सहकार्याने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पाथर्डी फाटा, फाळके स्मारक व पांडवलेणी येथे ही रॅली गेली. भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, स्वतंत्र भारताचा विजय असो अशा जय घोषणांनी रॅलीतून घोषणा देण्यात येत होत्या.
वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.
पांडवलेणी येथे गेल्यानंतर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट व पुरातन खात्याचे अधिकारी दीपक चौधरी यांनी स्वातंत्र्य दिनाची माहिती विशद केली.
14 ऑगस्ट आज भारताला स्वतंत्र होऊन जवळपास आता 78 वर्ष पूर्ण झालेले आहे. आज आपण आता 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. केंद्र सरकारचा घर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून आम्ही देखील पाथर्डी फाटा परिसर पुरातन खात्याच्या विभागाच्या वतीने पांडवलेणी या ठिकाणी ध्वजारोहणचे आयोजन केले होते. त्यासाठी आम्ही सर्व परिसरातील युवक एकत्र येऊन तसेच पुरातन खात्याचे चौधरी साहेब आणि त्यांची टीम सोबत घेऊन आम्ही एक तिरंगा रॅलीचे आयोजन केलं होतं. यात सर्व परिसरातील नागरिकांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम अतिशय रॅलीचा यशस्वी केला. एवढंच बोलतो, थांबतो. सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पांडुलेना जो है भारतीय पुरातत्व संरक्षण का एक संरक्षित स्मारक है, जिसमें आज हम लोगों ने मोदी जी का अभियान घर घर तिरंगा की एक तिरंगा रैली हमारे सभी स्टाफ और सौजन्य से बालाभाऊ शिरसाट के सौजन्य से यहाँ समाप्त की गई.
यावेळी अमोल गायकवाड, रमेश बच्छाव, नारायण जाधव, केशव कराटे, सम्राट कांबळे, राहुल नाटे, सलीम पटेल, विजय शिरसाट यांच्यासह पदाधिकारी व अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.